नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे वीस, सरसंद्राई सव्वीसशे पस्तीस, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक दोन क्विंटल, कमीत कमी एकोणीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक पाच क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे एकाहत्तर, सरसंद्रे पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे सहा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे एक्कावन्न, सरसंद्राई पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्राई सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे, सरसंद्राई सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक दोन हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी सात हजार ऐंशी, सरसंद्राई सात हजार तीनशे पासष्ट, जास्तीत जास्त सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोनशे सोळा क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे एकाहत्तर, सरसंद्राई सात हजार तीनशे सदोतीस, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे चार रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्राई सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक सोळा क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे एक्कावन्न, सरसंद्राई पाच हजार चारशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्राई पाच हजार शंभर, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक नऊ हजार सहाशे एक क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे त्र्याहत्तर, सरसंद्राई तीन हजार नऊशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.